शिरोळ-जयसिंगपूर मार्गावरील के.पि.टी. चौक सध्या भटक्या कुत्र्यांच्या उपद्रवामुळे धोकादायक ठरतोय. या मार्गावरून दररोज हजारो दुचाकी वाहनधारक चालक, कामानिमित्त प्रवास करणारे नागरिक तसेच महिला मोठ्या प्रमाणात ये जा करतात. परंतु या मुख्य चौकात भटक्या कुत्र्यांचा वावर प्रचंड वाढला असून यामुळे अपघातांच्या घटनांमध्ये वाढ होते. या परिसरातील काही हॉटेल्समध्ये तयार होणारा वेस्टेज कचरा रस्त्यालगत टाकला जातो. तसेच रस्त्यावर खाद्यपदार्थ विकणाऱ्यांकडूनही कचरा उघड्यावर टाकला जात असल्यामुळं कुत्र्यांची संख्या झपाट्याने वाढते. कुत्र्यांचा या परिसरातील मुक्काम कायम झाला असून ते दुचाकी वाहनधारकांच्या मागे लागून त्यांना घाबरवतात. यामुळे अनेक वाहनधारकांचं संतुलन बिघडून अपघात घडतात. या चौकात बस थांबाही असल्यानं पादचाऱ्यांची देखील मोठी वर्दळ असते. तसेच दररोज औद्योगिक वसाहत इथं काम चालणारे हजारो कर्मचारी व महिला आणि विद्यार्थ्यांचा प्रवासही येथे मोठ्या प्रमाणावर होतो. अशा परिस्थितीत भटक्या कुत्र्यांचा वावर ही गंभीर समस्या ठरत आहे. नागरिकांमधून सातत्याने या संदर्भात तक्रारी करण्यात येत आहेत. मौजे आगर ग्रामपंचायतीकडून या समस्येकडे तातडीने लक्ष देण्याची मागणी होते. तसेच सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. के.पि.टी. चौकातील अपघातांचं प्रमाण थांबवायचं असेल तर भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करणं आणि परिसर स्वच्छ ठेवणं अत्यावश्यक बनलंय. नागरिक प्रशासनाकडे ठोस उपाययोजनांची मागणी करत असून लवकरच यावर कारवाई न झाल्यास जनतेचा रोष उफाळून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. Marathi S न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.